नीरज बघा काय करीत.
मी मेहंदी काढून कशी मेहंदी झाली.
तो प्रोग्राम आमच्याकडून cancel झालेला आहे, तर घरातल्या घरात. हॅलो गाईज, welcome back. आजच्या परत व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर काल रात्री मला ना व्लॉग एडिट वगैरे करून झोपायला खूप उशीर झाला, जवळपास 3च वाजून गेले सगळे पार्टी बिर्टी संपल्यानंतर, म्हणून आज मी let उठले आणि परत मी आज 2:30 वाजता व्लॉग सुरू केलेला आहे. तर गाईज स्टे ट्यून, आज मेहंदीचा दिवस आहे. मी तुम्हाला म्हटलं होतं की आजचा व्लॉग तुम्हाला मेहंदी वगैरे दाखवल, पण नवरीने सकाळी 11 वाजताच मेहंदीवाल्याला बोलून घेतलेलं होतं, कारण तिची पूर्ण मेहंदी काढायची, पूर्ण दोन्ही हातांची, मागून पुढून इकडून तिकडून. तर त्याच्यामुळं सकाळी 11 वाजल्यापासून मेहंदी वगैरे चालू आहे तिची वरती रूममध्ये, आणि मी आज खालीच झोपलेले होते, त्याच्यामुळे मला तर काय माहीत नाही काय चालू आहे काय नाही. पण मी उठले, एक्सरसाइज झाली, जेवण वगैरे झालेलं आहे गाईज. आणि आता तुम्ही बघू शकता इथं माझ्यासोबत हे दोन पोरं आहे, जे की यांना व्लॉगच्या welcome बॅकला असायचं जास्त. आणि हे बागून अभि आणि नीरज, नीरज फालतूगिरी करतोय, मागून बोलतोय. असे सगळे इथं बसलेले गाईज. आता पुढं काय होतंय मला पण माहिती नाही, तरी पण स्टे ट्यून गाईज. तर काल मी केलं होतं ऑइलिंग, आज मी लावते नॅचरल हेअर मास्क केसांना, जे की माझ्या मम्माची रेसिपी आहे. फ्लॅक्स सीड्सचा हेअर मास्क आहे. फ्लॅक्स सीडला आपल्या मराठीत काय म्हणता, काय म्हणता का मम्मी? जवसच्या, हां, जवसच्या बियांचं फ्लॅक्स सीडचा मास्क आहे हा. तर हा खूप नॅचरली चांगला आहे, ज्याच्यामध्ये hair oil, aloe vera gel, कोरफड, खोबरेल तेल आणि फ्लॅक्स सीड्स आहे, ते सगळं पाण्यात बॉईल करून घेतलेलं असतं. त्याने केसांचं हेअरफॉलसाठी आणि सॉफ्टनेससाठी खूप चांगलं असतं. बाकी मी दुसरं काहीच लावत नाही काहीच केमिकलवाले ट्रीटमेंट, मी फक्त आणि फक्त हेच लावते. तर आता लग्न आहे, सो थोडंसं ट्रीटमेंट ही पण. तर गाईज मी टेक घेतल्यानंतर झोपून गेले होते, कारण काल रात्री खूप लेट झालं, मी तुम्हाला सांगितलं. झोपल्यानंतर आता झोपून उठले, आंघोळ वगैरे केलेली मी. आणि संध्याकाळी आता तुम्हाला दाखवेल मी नेहाचं पण, म्हणजे जी नवरी तिचं पण मेहंदी वगैरे झालेली, त्याचे टेक पण मी काढले, तर ते तुम्हाला दाखवते आता सिनेमॅटिकमध्ये, ते नेक्स्ट क्लिपमध्ये तुम्ही बघाल. आणि आता घरच्यांचे पण मेहंदी वगैरे होणार आहे. स्पेसिफिक असा वेगळा मेहंदीचा कार्यक्रम आम्ही ठेवला नाही, कारण की असं आहे की बाहेर इतकं भयानक पावसाचं वातावरण आहे ना, आम्हाला जिथं ठेवायचा होता त्या ठिकाणी ओपन आहे, ते म्हणजे ओपनवर ठेवायचा होता तो प्रोग्राम, तर तो प्रोग्राम आमच्याकडून cancel झालेला आहे. तर घरातल्या घरातच आम्ही मेहंदीचं फंक्शन वगैरे करणार आहे. सो त्याच्यामुळे थोडासा मूड असा नाही का शांत झाला आहे, कारण दिवसभर गाईज पाऊस चालू आहे दिवसभर. आणि त्यात आता गाईज हे पोरं पण इथं हसी मजाक मस्ती करताय, कोणीच एक सुद्धा डान्स व्हिडिओ वगैरे काढलेला नाही. तुम्हाला दाखवते गाईज एकदा ते पण, आणि टेक्स्ट पण टाकून देते मेहंदीचे. गाईज बघा यांचं काय चालू आहे इथं.
तर गाईस
चलो डांस करो, तालिया बजाओ अब तो तालिया, ए ए.
मेहंदीकडं.
तर गाईज, आज परत तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे डे 2. आज आमचा मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे. चला तुम्हाला दाखवतो तो मेहंदीचा, नवरीची मेहंदी हॅशटॅग दाखवू.
नवरीची मेहंदी हॅशटॅग.
चला आता आम्ही चाललोय, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघत राहा.
चला. नीट धर.
चलो आता चलो आम्ही हॉलमध्ये, तुम्हाला दाखवू.
चलो. हॉल पण म्हणजे फोटोशूट चालू आहे तिथं, नवरीचा फोटोशूट आहे.
मग आता तुम्हाला डायरेक्ट ब्लॉगवर पाहिजे
तर गाईज फायनली आम्ही आलेलो आहे ब्लॉग काढायला.
बघू शकता. बघा
तर गाईज नीरज बघा, कर रे पुढं, कर पुढं.
हे बघू शकता आमची नवरी बाई, बाबा नवरी बाईला भेटू शकता.
नवरी.
मेहंदी बिंदी लावून झालेली आहे.
तर गाईज नीरज बघा माग
यो यो नीरज, नीरज बघा काय करीत आहे.
आडवा धर रे.
नीरज बघा काय करतोय नीरज. इकडं
तर गाईज हा आमचा नीरज फोटोशूट चालू आहे गाईज.
नवरी बाईची आमची चालू आहे फोटोशूट, बघू शकता. हे मामा आहे, इकडे फोटोशूट चालू आहे.
तर गाईज आणि हा
आणि इकडं आमचा नीरज. नीरज गाईजला काहीतरी बोल, डायलॉग डायलॉग, थांब थांब थांब, डायलॉग डायलॉग,
हाय नीरज. तर गाईज नीरजची स्टाईल आहे बरं का. तर गाईज ही नीरजची स्टाईल आहे, स्टाईल आहे नीरजची
जोऱ्यात जोऱ्यात जोऱ्यात.
डायलॉग मारण्या का?
स्टाईल.
डायलॉग मार,
तर गाईज हा म्हणतो डायलॉग मारा एखादा.
मारण्या का? मारण्या का डायलॉग? एक डायलॉग मारणार.
तर गाईज
आता आमचा फुल धिंगाणा आहे. 3 दिवस आता आम्हाला झोपच नाही डायरेक्ट. कसं झोपच नाही,
हा
कसा आप्पा म्हणन तसं, या आप्पा म्हणन तसं झालं का
काय नाही. हा कसं कसं हा बोला नीरज वर संग काहीतरी बोला तो
डायलॉग
नीरज भाऊचा
डायलॉग. तुम्हाला याचा नवीन डायलॉग आता तुम्ही मागल्या ब्लॉग मध्ये बघेल नसेल तर जाऊन लवकर बघा.
कर. तर गाईज थांबा, रिव्हील होणार लवकर
नाही नाही परत जाऊन बघा त्या ब्लॉग मध्ये याचा डायलॉग काय आहे आणि पूर्ण ब्लॉग बघून घ्या कसा आहे.
डायलॉग आता
परत काही आता आम्ही चाललोय, तुम्हाला दाखवतो मेहंदी कशी काढायची चालू आहे.
घरी.
चला
तर गाईज
तर काय
आता चाललोय, यावा यावा इकडे.
आम्ही चाललोय घरी या.
अरे ते गेले.
तर गाईज आता आम्ही चाललेलो आहे घरी.
चला तुम्हाला दाखवतो आता तिकडली मेहंदीचा काय.
चला मेहंदी दाखवतो तुम्हाला आता. मेहंदी मेहंदी डायरेक्ट भुंबार
आता तिकडं चालू आहे मेहंदी बिंदी काढायची चालू आहे. आता तुम्ही उद्याचा ब्लॉग बघशा ना, उद्या असा कडक ब्लॉग आहे ना गाईज, नुसता राड आहे,
राडा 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 वैचा पाडा,
फुल फुल राड आहे गाईज. कसं आहे काय राड आहे.
राडा राडा वैचा पाडा
आता परत आलो आम्ही घरी, घरी आलो घरी.
घरी.
बघू शकता आम्ही घरी आलो. इथं चालू आहे मेहंदी काढायचं काम. हे बघा आता तुझ्या हातावर मेहंदी चालू आहे काढायची. हे बघा बघून घ्या सगळे.
तुम्हाला पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा,
तुम्हाला पाय करायची असेल ना, अजून मेहंदी काढायची असेल तर कमेंट मध्ये सांगा. आता आम्ही आलो दीदी बशी
कमेंटमध्ये सांगा,
लवर
परत.
कमेंटमध्ये सांगा, याला कमेंटमध्ये सांगा, याला कमेंटमध्ये सांगा.
कमेंट मध्ये सांगा, कमेंट
याला काही पण असलं नाही याचं फक्त कमेंटमध्ये सांगायचं. याला काहीच माहित नसतं, फक्त सगळं याचं कमेंटमध्ये सांगायचं.
कमेंट मध्ये बस. इकडं हे बघा
गाईज इकडे ओटे सातांची मेहंदी झाली. मेहंदी दाखव, मेहंदी आधी.
मेहंदी बघू शकता, तुम्हाला मेहंदी दाखवतो बाबा.
ये बा, हे काय बघून सर.
OTS Athang.
आज मेहंदीचं सगळं चालू होतं ना, मग मला मेहंदी काढायची होती, तर या बा मी मेहंदी काढून कशी मेहंदी झाली.
1 मिलियन किती आहे?
व
1 million subscriber OTS Athang MSD 7. तर गाईज, बोरासाठी लवकर सबस्क्राईब करा, याची इच्छा कंप्लीट करून टाका 1 मिलियनची. Okay cherry? हीच तर आहे ना, चेरीचं आणि चॉकलेट म्हणजे आदर्शचं ना लक्ष नाही. त्यांना दोघांना मेहंदी काढलेली आणि मी हळूहळू यासाठी बोलते, त्यांचं लक्ष नाही. ते मेहंदी कशी सुकवतात तुम्हाला दाखवत त्यांचं एकटे.
एक लेफ्ट जातो, याचा रंग बदलतो.
गाईज, मेहंदी सुकवत आहे आणि तो कलर सुद्धा सांगतो, या कलर, ह्याचा कलर असा कलर बदलणार आहे, याचा कलर चिपकणार आहे. गाईज, इथं फोटोशूट चाललेला आहे. हा फोटोशूटचा सेटअप आहे. ही नवरी आहे, नवरी खोकती मध्ये, ब्लॉगच्या मध्येच तिला खोकायचं होतं. गाईज, फोटोशूट चालू आहे.
तर गाईज, इथं फोटोशूट चालू आहे आता दीदीचा सगळ्यांचा. बघू शकता आता तुम्ही. तुम्हाला दाखवतो एक टेक त्याचा पण. चला.
तर गाईज, पाहू शकता इथं व्हिडिओ चालू आहे, इथं सर फोटो काढते.
नवरी सोबत फोटो चालू आहे.
नवरी सोबत चालू.
नवरी सोबत चालू आहे, बघू शकता.
आमची हातात मेहंदी पहा, आमची मेहंदी पहा हातात. अरे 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 अरे,
लांब जरा, लांब आहे. वा, फोटोशूट.
पाहू शकता.
आमच्या हातावर अजून काहीच नाही, मेहंदी नाही, काहीच नाही.
आहे नाही काही.
होईन, काढता येईन लवकर. आता इथं चिमी पण येईल फोटोशूट करायला. चिमी, हाय कर गाईजला, हाय कर. गाईजने हाय केलं. आधी इथं लई थोडा आवाज तुम्हाला येत असेल, पण इथं लई गाईज
लग्नाचं घर आहे गाईज.
लग्नाचं घर आहे, आता आवाज राहणारच आहे, तुम्हाला माहितच असेल. आता इथं सगळे सगळे फॅमिली फोटो काढते, बघू शकता. हे बघ, हे बघ, बघू शकता, बघू शकता. तुम्हाला एक टेक त्याचा पण दाखवतो. परत गाईज, आता आम्ही बसलो आहे जेवायला. हे बघ, नीरज, तेजस वरती तिथे बसले आणि बाकीचे पण बसले, बघू शकता तुम्ही. इथं मेहंदी गाडीचं काम चालू आहे. आज तो आम्हाला वाढून देते सगळ्यांना. आता सगळे जेवण करतोय. तुम्हाला जेवण झाल्यावर परत भेटूया. चला, बाय बाय.
तर काही तुम्हाला पाणी पिताना शिकवतो. कधी पाणी पिताना आपल्याला ठसका लागत होता, आज मी तुम्हाला पाणी प्यायची एकदम सोपी ट्रिक सांगतो, एकदम सोपी, एकदम एकदम सोपी. तर पाणी असं प्यायचं. थांबा.
त्याचं पाणी पिऊन झालं आहे. चला, आम्ही चाललो आता. Bye bye.
काहीच खूप जास्त आता आहे ना उशीर झाला आहे. आता मेहंदीचे स्लॉट्सवर स्लॉट्स चालू आहे सगळ्यांची. मी काय मेहंदी वगैरे काढत नाही गाईज, कारण त्याला माझं एक पर्सनल रिझन आहे. पण तरी पण गाईज इथं सगळ्यांचं सगळं ऑलमोस्ट चालू आहे. जेवण वगैरे, कुठं जेवण चालू आहे, कुठं मेहंदी चालू आहे. सो तुम्ही पण स्टे ट्यून आणि कंटिन्यू बघा ब्लॉग्स वगैरे सगळे, कारण की आज आपण आहे ना काहीतरी युनिक, काहीतरी वेगळे वेगळे ब्लॉग्स तुमच्यासाठी टाकत आहे मी वेडिंगमुळं. तर ते तुम्हाला बघायला पण खूप एन्जॉय येईल का आमच्या इकडं पण नेमके कार्यक्रम, लग्न वगैरे कसे करतात. स्टे ट्यून.
तर गाईज, आता आमचा सगळा कार्यक्रम समाप्त झाला आहे. आता हे तुम्हाला सगळं दाखवलं ब्लॉगमध्ये, तुम्ही बघितलं असेल. आता आजचा व्हिडिओ आम्ही इथं स्टॉप करतो आणि दीदी पण तुम्हाला जादा व्हिडिओमध्ये दिसली नसेल, कारण की दीदीचं डोकं बिकं सगळं म्हणजे थोडी दुखत होतं, आजारी होती थोडी आज झालती आणि हा, आता बरी झाली.
आता बरी झाली.
मग उद्याचा ब्लॉग तुम्हाला टाकणार आहे एंगेजमेंटचा, हळदीचा, तो तुम्ही विसरायला बघायला विसरू नका.
बघायला विसरू नका. विसरायला बघू नका नाही, बघायला विसरू नका. So stay tuned guys, good night.
Bye bye guys.